बारामतीमध्ये गेल्या काही दिवसांपासून दादा बदलणार अशा चर्चा सुरू झाल्यात. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचेच बंधू श्रीनिवास पवार यांचे पुत्र yugendra pawar हे बारामतीचे नवीन दादा होणार का असा सवाल उपस्थित होतोय. लोकसभेत पवार विरुद्ध पवार काका पुतण्या अशी लढाई झाल्यानंतर आता पुन्हा एकदा विधानसभेमध्ये काका आणि पुतण्या यांच्यातच लढत होणार का अशी चर्चाही सुरू झाली आहे. त्याचं कारणही तसंच आहे, कारण आता खुद्द yugendra pawar यांनी देखील विधानसभेच्या उमेदवारीवरून सूचक विधान केलंय. नमस्कार, मी समीक्षा बेंडे दरगड, आपण पाहताय BAKHARLive. खरं तर शरद पवार यांच्या लेक सुप्रिया सुळे यांचा बारामतीमध्ये विजय झाल्यानंतर एक बॅनर झळकलं होतं. वादा तोच दादा नवा अशा आशयाचं बॅनर झळकलं होतं. यावर सुप्रिया सुळे, शरद पवार यांच्यासह yugendra pawar यांचा फोटो होता. त्यानंतरच राजकीय वर्तुळात बारामतीमध्ये आता दादा बदलणार का अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार यांना यश आलं नाही, त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला आणि काका पुतण्याच्या प्रतिष्ठेच्या लढाईमध्ये काकांचा विजय झाला. याशिवाय राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर शरद पवार यांच्या बाजूने बारामतीकरांची सहानुभूती असल्याचं बोललं जातं. त्याचं स्पष्ट चित्र लोकसभा निवडणुकीमध्येही पाहायला मिळालंय. तसंच yugendra pawar हेच बारामतीचे नवीन दादा होणार ही चर्चा सुरू होण्यामागचं केवळ एकच कारण नाहीये, यामागं आणखीही काही कारणं आहेत. ते कारण म्हणजे काही दिवसांपूर्वीच शरद पवारांच्या गोविंद बागेमध्ये थेट yugendra pawar यांचे कार्यकर्ते पोहोचले. त्यांनी यावेळी बारामतीचा दादा बदला अशी थेटच मागणी शरद पवार यांच्या पुढे केल्याचं पाहायला मिळालं.
त्याच्यामुळे आमचं एवढं डेअरिंग झालं. गाव पुढाऱ्यांपुढं गाव पुढाऱ्यांपुढं आमचं काही चालत नव्हतं.
काही चालत नव्हतं.
दादांनी जे शब्द दिलता ना की आम्ही मी आहे, तुम्ही फक्त लढा, त्यामुळे फक्त एवढी सगळी.
साहेब, दादांपेक्षा दुसरा उमेदवार कोणच नाहीये. दादांनाच उमेदवारी मिळावी एवढीच इच्छा आहे आमची.
याशिवाय शरद पवार हे देखील सध्या बारामती दौऱ्यावर आहेत. यावेळी कार्यकर्त्यांशी संवाद साधत असताना त्यांच्या समोरच yugendra pawar यांचे भावी आमदार म्हणून बॅनर्स झळकल्याचं पाहायला मिळालं. विशेष म्हणजे खासदार सुप्रिया सुळे आणि खुद्द yugendra pawar यांनी देखील या प्रकरणी सूचक विधानं केली आहेत. युगेंद्र हा गेली तीन चार वर्ष बारामतीमध्ये फिरतोय, जनतेची कामं करतोय. त्याच्या उमेदवारीबाबत आघाडीचे नेते काय तो निर्णय घेतील असं सुप्रिया सुळे म्हणाल्या होत्या.
तुम्हाला ते आत्ता दिसायला लागले. ते गेले तीन चार वर्ष बारामतीत काम करतायत, फक्त तुमची नजर त्यांच्यावर आत्ता पडली.
उमेदवारीची मागणी केली गेली आहे की विधानसभेत त्यांना.
असं आहे, पक्षामध्ये पहिलं आमच्या सीट वाटपाची निर्णय मला वाटतं पंचवीस का सव्वीसला महाविकास आघाडीचे सगळे आमचे वरिष्ठ नेते बसतील. त्यानंतर प्रत्येक पक्षांनी किती सीट लढायची ह्याची सविस्तर चर्चा होईल. त्याच्यानंतर प्रत्येक पक्षाला कुठली सीट मिळते त्याच्यात पक्षाची जी स्टिअरिंग कमिटी असते ती तो निर्णय घेईल. कारण का किती किती इच्छुक कुठल्या कुठल्या मतदारसंघात आहेत, प्रत्येकाचा इंटरव्ह्यू घेतला जाईल. सगळा प्रोसेस फॉलो केल्यानंतरच कुठल्या सीटमध्ये कोण लढणार हा निर्णय पक्ष घेईल.
याशिवाय yugendra pawar यांनी देखील बॅनर बाबत विचारलं असता उमेदवारीसाठी इच्छुक असल्याचे संकेत देणारच विधान केल्याचं पाहायला मिळालंय.
काय कार्यकर्त्यांची इच्छा आहे, ते मला सांगून काय असं करत नाही, पण त्यांनी केलं. शेवटी त्यांना पण कुठेतरी थांब किंवा असं नको करू हे सांगणं पण बरोबर नाहीये. शेवटी त्यांचे एक उत्साह, ते एक उत्साह असतो, त्यांना पण काय काय करायचं असतं, त्यांना पण काय काय ते गोष्टी दाखवायच्या असतात, ते ते करतायत.
पवारांना उमेदवारी द्या. आता मागच्या गावात तर बोर्ड देखील लावला होता भावी आमदार म्हणून.
ठीक आहे, काय आहे आणि तुमचं हे प्रश्न ठीक आहे, बरोबर आहे, पण शेवटी आम्ही एकटे नाही ना इथं. महाविकास आघाडी आहे, काँग्रेस आहे, शिवसेना आहे, अनेक मित्रपक्ष आहेत. पहिलं तर ही बारामतीची सीट कुणाला मिळेल ते आपण जरा बघितलं पाहिजे. मी इथं एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी इथं काम करतोय. सगळ्या वरच्या लेवलच्या गोष्टी आहेत. आपला पक्ष आहे, साहेब आहेत अध्यक्ष, पण जयंत पाटील साहेब पण आहेत, सुप्रियाताई आहेत, असे अनेक नेते आहेत, वरिष्ठ लोक आहेत, सगळ्यांमध्ये चर्चा होईल, पुढं आपण बघू.
त्यामुळं एकीकडे अजित पवार गटातील नेत्यांमध्ये नाराजी असल्याच्या चर्चा सुरू असतानाच दुसरीकडे बारामतीचे नवे दादा म्हणून yugendra pawar यांचं नाव समोर येणं हा अजित पवारांसाठी नक्कीच एक धक्का असू शकतो. याशिवाय लोकसभेमध्ये बारामतीत पवार घराण्यातील प्रतिष्ठेची लढाई संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिली आहे. काका पुतण्याच्या या लढाईमध्ये काकांनी बाजी मारली. तसंच आता yugendra pawar यांच्या विधानानंतर विधानसभेत देखील काका आणि पुतण्या यांच्यातच लढाई होते का अशा चर्चा सुरू झाल्यात. मात्र महाविकास आघाडीकडून अधिकृतरित्या जागा वाटप जाहीर झाल्यावरच yugendra pawar यांना रिंगणात उतरवलं जाणार की नाही याबाबत चित्र स्पष्ट होईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.